सेलू शहरातून जाणाऱ्या पाचशे अठ्ठेचाळीस बी देवगाव फाटा इंजेगाव रस्त्यापैकी डिग्रस पाटी ते रेल्वे स्टेशन दर पटरी दरम्यान झालेल्या सिमेंट रस्त्याच्या कामापैकी अर्धवट राहिलेल्या कामामुळे शहरातील जिंतूर नाका येथे प्रवासी घेऊन जाणारी लक्झरी बस आणि स्कूटीवरून जाणाऱ्या वाहनधारकात झालेल्या अपघातात स्कूटीवरील दोघेजण गंभीर जखमी झाले असून उपजिल्हा रुग्णालय सेलू येथे उपचारानंतर पुढील उपचारार्थ नांदेड येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. हा अपघात गुरुवार दोन मे रोजी दुपारी दीड वाजता झाला. याबाबत समजलेली माहिती याप्रमाणे. सेलू शहरातून पाचशे अठ्ठेचाळीस बी देवगाव फाटा ते इंजेगाव या राष्ट्रीय महामार्गापैकी डिग्रस फाटी ते सेलू रेल्वे स्टेशन पटरीपर्यंत झालेल्या सिमेंट रोडपैकी बहुतेक ठिकाणी अर्धवट कामे झाली. त्यापैकी प्रवासी वाहन आणि वाहनधारकांना जिंतूर नाका परिसरात वाहन चालविताना अंदाज चुकत असल्याने आणि वर्दळीमुळे अपघाताचे प्रमाण वाढले आहे. गुरुवार दोन मे रोजी दुपारी दीड वाजता उमरी, जिल्हा नांदेड येथून शहरात लग्न सोहळ्यासाठी आलेल्या स्कूटीवरील दोघांना या जिंतूर नाक्यातील वर्दळीचा अंदाज न आल्यामुळे आणि सेलूत प्रवासी घेऊन येणाऱ्या लक्झरी बसने धडक दिल्यामुळे लक्ष्मण दश दशरथ बोईनवाड वय चोवीस वर्षे, राहणार बरबडा, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड, माधव आबाजी चिकटवार वय बत्तीस वर्षे, राहणार वळसा, तालुका उमरी, जिल्हा नांदेड हे दोघेजण गंभीर जखमी झाले. त्यांना तात्काळ उपजिल्हा रुग्णालय सेलू येथे प्राथमिक उपचार करून पुढील उपचारार्थ नांदेड येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. पोलिसांनी अपघातग्रस्त दोन्ही वाहने ताब्यात घेतली असून अपघाताचा अद्यापही गुन्हा दाखल झाला नसल्याचे सांगण्यात आले. जिंतूर नाका, रायगड कॉर्नर, नूतन महाविद्यालय चौक, विद्यानगर चौक, पारिजात कॉलनी चौक या ठिकाणी अर्धवट कामे झाल्याने हे चौक अपघातस्थळ म्हणून चर्चेत येत आहे. राष्ट्रीय महामार्गाचे काम करणाऱ्या सरस्वती कंस्ट्रक्शन आणि राष्ट्रीय महामार्गाच्या रस्त्याच्या कामाचे नियंत्रण करणाऱ्या अधिकारी यांच्या दुर्लक्षामुळे रस्त्याचे काम संपले तरी उर्वरित कामे अर्धवट सोडलेली आहेत. याचा त्रास प्रवासी, वाहनधारक व रहिवासी यांना होत आहे.